आज आमचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या बरोबर महाविकास आघाडीची सकाळपासून बातचीत चालू होती आणि ती अत्यंत आनंदात खेळीमेळीने आम्ही ती पूर्ण केली. आणि माननीय खासदार बाळ्यामामा म्हात्रे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेशचे त्यां शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे प्रवक्ते महेशजी तपासे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष मंदारशेठ पाटील, आमचे काँग्रेसचे ब्रिज किशोरजी दत्त प्रदेश महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, त्याचप्रमाणे दुसरे महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस नवीनजी सिंग, महिला आमच्या पदाधिकारी रत्नप्रभा म्हात्रे ज्यांच्याकडे निवडणूक प्रचार याची जबाबदारी आहे, असे आम्ही सर्व मंडळी बसलेलो. बराच वेळ आमची सगळी सकारात्मक चर्चा होऊन अनेक जाग्यावरती आमची चांगल्या प्रकारचे बोलणी होऊन या ठिकाणी साधारणतः काँग्रेसला पन्नास ते पंचावन्न सीट, राष्ट्रवादीला साधारणतः पंचेचाळीस सीट, त्यानंतर आमच्यासोबत येणारे एक घटक पक्ष आहे त्याच्यासाठी देखील राखीव कोटा आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे. शिवसेनेसोबत आम्ही बोलणी केलेली, परंतु त्यांच्याकडनं काही रिस्पॉन्स व्यवस्थित आलं नाही. बघूया अजून काही अजून एखादा दिवस घडामोडीला येऊ शकतात. आलं तर आमचा काही सकारात्मक दृष्टिकोन आहे, नाही तर आमची आघाडी झालेलीच आहे. आता ज्यांनी त्यांनी आघाडी करताना ज्यांनी त्यांनी विचार करायला पाहिजे. आम्ही सकारात्मक भूमिका मांडलेली, परंतु जर त्यांच्याकडनं रिस्पॉन्स ज्या पद्धतीने यायला पाहिजे ते न आल्या कारणाने नाही इलाज असता आम्ही आमचे शरद पवार चंद्रजी यांची राष्ट्रवादी पक्षासोबत आज आमची आघाडी ठरलेली आहे. निश्चित आनंदाचं वातावरण आहे. आपण बघितलं असाल की आमच्याकडे दोनशे पासष्ट उमेदवारी अर्ज आलेले. मुलाखतीच्या दिवशी तुडुंब गर्दी होती. आत्ता देखील उमेदवार आता शॉर्टिंग चाललंय, सगळ्यांना तर आम्ही देऊ शकत नाही, कारण शेवटी आता आघाडी केलेली आहे, त्या आघाडी धर्म पाळायला लागतो. या अनुषंगाने आम्ही जे पंचावन्न जागा जवळजवळ साधारणतः आम्ही आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आम्ही जाहीर करणार आहोत. एक दोन ठिकाणी आमची काही बातचीत राहिलेली आहे, जर व्यवस्थित झाली तर ठीक, नसेल तर आम्ही मैत्रीपूर्व तिथे लढत करू.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.